तासगावमध्ये रिंग रोडच्या श्रेयवादातून आजी-माजी खासदारांच्या जोरदार वादावादी, पालकमंत्र्यांच्या समोरच कार्यकर्त्यांमध्ये हमरी तुमरी. तासगाव नगरपालिकेच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन समारंभ कार्यक्रमादरम्यान आजी-माजी खासदारांच्या मध्ये जोरदार वादावादी झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि जोरदार हमरी तुमरी झाली.
मला या खाली बसा.
तासगाव येथील रिंग रोडसाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी 173 कोटींचा निधी मंजूर केलाय. मात्र हा निधी मंजूर करण्यासाठी तासगाव तालुक्यात श्रेयवाद रंगलाय. खासदार विशाल पाटील यांनी युवा नेते रोहित पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी हा निधी उपलब्ध करून दिल्याचं भाषणात सांगितलं. या ठिकाणी राष्ट्रवादीचा आमदार असून सुद्धा भाजपच्या मंत्र्यांनी निधी उपलब्ध करून दिल्याचं वक्तव्य विशाल पाटील यांनी केलं. त्यानंतर भाषणाला उभा राहिलेले माजी खासदार संजय काका पाटील यांनी या रिंग रोडच्या निधीबाबत आपण पाठपुरावा केलाय असं सांगितलं. मात्र याबाबत काही लोक नौटंकी करत आहेत असं माजी खासदार संजय काका पाटील यांनी वक्तव्य केलंय. विद्यमान खासदार विशाल पाटील हे उभे राहिले आहेत. यावेळी आजी माजी खासदार यांच्यात जोरदार वादावादी झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि जोरदार हमरी तुमरी झाली. संपूर्ण प्रकार हा पालकमंत्र्यांच्या समोर सुरू होता. यावेळी पोलिसांनी संतप्त कार्यकर्त्यांना अटकाव केला, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.